महाराष्ट्राचे लोकप्रिय बहुजन नेते, गोरगरिबांचे कैवारी माजी कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर साहेब यांचे विजय हुबाले यांच्या घरी सदिच्छा भेट. अचानक जानकर साहेबांचा विजयला फोन आल्यानंतर घरी साहेब आल्यामुळे घरातील आबालवृद्धांना आनंद झाला व साहेबांना औक्षवंत करून घरी आल्याबद्दल सत्कार केला. यावेळी जानकर साहेबांनी पुढच्या महिन्यात घरी नक्की जेवायला येतो असे आश्वासन दिले व चहापाण्याचा कार्यक्रम झाला व यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाच्या राष्ट्रीय देशपातळी पक्षामध्ये काम करण्याची विजय तू तयारी कर, मी तुला रासपच्या पक्षामध्ये चांगल्या पदावरती निवड करणार आहे, तरी पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या घरी निवड झाल्यानंतर मी सत्काराच्या निमित्ताने येईल अशी साहेबांनी ग्वाही दिली. यावेळी उपस्थित बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्राचे प्रदेश युवा अध्यक्ष गणेशदादा शेवाळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा अध्यक्ष अजित पाटील, जगन्नाथ ठोंबरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवीण पाटील, शहाजी पाटील, विलास पाटील व सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.